नमस्कार मंडळी, मी पायल आणि माझ्या या Anchor Like Pro या सिरीजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी की ज्यांना मंच संचालनाची धमाकेदार ही कला शिकायची आहे, तीही अगदी सुरुवातीपासून. तर तुमचं बोलणं ऐकून लोक म्हणाले पाहिजे, अरे वा काय anchor आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, anchor म्हणजे नेमकं काय ती आपण सुरुवातीला समजून घेऊया. तर हा anchor म्हणजे काय असतं? तर anchor म्हणजे हा फक्त माईक घेऊन बोलणारा एखादा व्यक्ती नसतो, तर तो त्या संपूर्ण कार्यक्रमाचा आत्मा असतो. तो सगळं ज्या कार्यक्रम त्या कार्यक्रमाचं वातावरण तयार करत असतो आणि प्रेक्षकांना गुंतवून ठेवत असतो की प्रत्येक क्षणात त्या कार्यक्रमामध्ये तो उत्साह निर्माण करत असतो. आणि मग एक चांगला anchor असतो तो त्या कार्यक्रमाचं किंवा तो कार्यक्रम आपल्याला फील करून देतो. आणि एवढंच नाही तर त्या शब्दांमधून प्रेक्षकांना कनेक्ट करून ठेवतो. हा असतो anchor. आता anchor म्हणजे काय हे आपण पाहिलं. दुसरी गोष्ट की anchoring करत असताना आपण सुरुवात कुठून करायची. मग जर सुरुवात करायचा प्रश्न झाला तर वेगवेगळ्या पद्धतीने आपण सुरुवात करू शकतो की जसं की फनी वेने सुरुवात करू शकतो किंवा कार्यक्रमानुसार आपण सुरुवात केली पाहिजे. म्हणजे कार्यक्रम कुठल्या प्रकारचा आहे, जर सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा एखादा वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम, मोटिवेशनल लेक्चर असेल कुणाचं, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारचे शाळा, कॉलेज, क्लासेस इथल्या सगळ्या छोट्या कार्यक्रमांपासून आपण सुरुवात केली पाहिजे. आणि स्वतःला एक छोटंसं आपण स्वतःसाठी एक छोटंसं Script लिहिलं पाहिजे. मग Script कसं असलं पाहिजे त्याचं एक एक्झाम्पल देते मी तुम्हाला की जसं की नमस्कार, आगतम स्वागतम सुस्वागतम. स्वागत हे संस्कार आहे, स्वागत हे शुभारंभ आहे, स्वागत हा सन्मानाचा खेळ आहे, स्वागत हा संस्कृतीचा मेळ आहे आणि आनंद होतो की आता कार्यक्रम सुरू करण्याची वेळ होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं की आपण मायक्रोफोन शिवाय anchor बनू शकतो, पण आत्मविश्वासाशिवाय anchor बनू शकत नाही आणि हा आत्मविश्वास आपण टिकवला पाहिजे या सगळ्या कार्यक्रमांमध्ये. आणि मग जसं की आपण अजून एक प्रकारची सुरुवात करू शकतो. मी anchor पायल आणि आजच्या या खास कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करते. तर आपण एकत्र आलो आहोत एक सुंदर प्रेरणादायी अनुभवासाठी. तर चालूया या अद्भुत प्रवासाला माझ्यासोबत.
अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांची सुरुवात करू शकतो. मग त्यामध्ये आपण कोट्स वापरू शकतो. काही फूल फुलत आहे, गवत डुलत आहे आणि आलेल्या या सर्व पाहुण्यांचं मी सहर्ष असं स्वागत करत आहे, अशा प्रकारे देखील आपण स्वागत करू शकतो. तर मंडळी, हे होतं आपल्या Anchor Like Pro या सिरीजचं पहिलं पाऊल. जर तुम्हाला हे उपयुक्त वाटलं असेल तर या व्हिडिओला Like करा, Share करा आणि Subscribe करायला अजिबात विसरू नका, कारण पुढचे भाग अजून जबरदस्त असणार आहेत. आणि म्हणून तयार रहा बोलायला आणि छाप सोडायला.